एखादा गरीब आदिवासी मुलगा एखादं काम घेऊन जातो तर त्याचं काम ते ऐकत नाही, त्यांना नियम कायदे शिकवले जातात. मग हे नियम कायदे कुठं धाबे बसवले जातात का? यांच्यासाठी नियम यांच्यासाठी नियम वेगळे आहे का?
आम्हाला त्या कारवाईच्या बाबतीत शंका वाटते, कारण हा एक म्हण आहे, उंदराला मांजर साक्ष. तशा पद्धतीने एकमेकाला अधिकारी सपोर्ट करतात.
देशमुखचे ग्रामसेवक शेळके भाऊसाहेब यांनी कर्मचाऱ्याचंच घर दाखवलेलं आहे. और
माझं नाव आहे प्रकाश गोविंद शिंदे, सामाजिक कार्यकर्ता, कारवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आणि आज आम्ही जे इथं आंदोलनाला बसलेलो आहे, ढोल बजाव आंदोलनाला जे बसलेलो आहे, त्याचं कारण असं आहे की जे आमच्या गावचे ग्रामसेवक आहे भिसे, यांनी खोटा ठराव देऊन शासनाची फसवणूक केली. आणि असं त्या खो ठरावामध्ये जे माहितीच्या अधिकाराखाली ज्यावेळेस आम्ही माहिती काढली तर पूर्ण तालुक्याची माहिती काढली. हा पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आणि माहिती काढली असता आमच्या माझ्या असं लक्षात आलं का यांनी घरा खोटा ठराव दिलेला आहे. आणि मग मी चौकशी केली, मी स्वतः त्या गावात राहतो, त्याच्यामुळे मला परफेक्ट माहिती, खात्रीलायक मला माहिती असल्यामुळं मी भिसे ग्रामसेवकाची तक्रार अशी केली का त्यांनी जो खोटा ठराव दिला त्या ठरावावरती शासनाची फसवणूक केलेली आहे, म्हणून त्याच्यावरती सदर गुन्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे का त्याने ज्या दिवसापासून कारवडी ग्रामपंचायतीचा चार्ज स्वीकारला आहे त्या दिवसापासून त्यांनी जे घर घेतलेले जे घरभाडे ते व्याजासह परत त्याच्याकडून घेण्यात यावे आणि ते आणि त्याच्याकडून ते परत घेण्यात यावे. आणि ते दर महिन्याला भाडं किती भेटतं? पाच हजार रुपये महिन्याला भाडं भेटतं. आज मला असं सांगायचं की ह्या सरकारी कर्मचाऱ्यांना लाखो रुपये पगार असतात, तरी खोटे नाटे ठरवतात. आणि ज्यावेळेस एखादा गरीब आदिवासी मुलगा एखादं काम घेऊन जातो तर त्याचं काम ते ऐकत नाही, त्यांना नियम कायदे शिकवले जातात. मग हे नियम कायदे कुठं धाबे बसवले जातात का? यांच्यासाठी नियम वेगळे आहे का? मग जोपर्यंत हे कारवाई करीत नाही, आता आम्हाला त्यांनी सांगितलं, साहेब अधिकारी आमच्याकडे येऊन गेले, आम्ही आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही कारवाई करतो, परंतु आमचा त्याच्यावरती विश्वास नाही आहे. पण ज्या त्यांनी आम्हाला पण ज्या दिवस ज्या म्हणजे जे मुदत दिली त्या मुदत जर त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही इथं उपोषण करणार. कारण शंभर पुरावा मी एकटा देऊ शकतो गावामध्ये का ते इथं राहत नाही, गॅरंटेड देऊन सांगतो, ते इथं राहत नाही, ते नाशिकला राहतात, नाशिकहून येऊन जाऊन करतात. आणि हा प्रश्न असा आहे का याच्या मागणी मी अशी मागणी करतो की या कोपरगाव तालुक्यामध्ये चिम माझ्याकडे पूर्ण यादी आहे का ह्या कोपरगाव तालुक्यामध्ये जे जे ब म्हणजे खोटे ठराव देऊन असे बरेचसे ग्रामसेवक राहत असतील, पण आता माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नसल्यामुळं ते मी त्याच्यावरती बोलू शकत नाही. पण कारवडीचा जो ग्रामसेवक आहे हा कारवडीत राहत नाही, हा नाशिकला राहतो, म्हणून त्याच्यावरती खोटा ठराव दिला म्हणून शासनाची खूप फसवणूक केल्याचा विचार करणार. आज जर ब ब शासनाची फसवणूक केली, आज खोटे नाटे ठराव घेऊन भाडे वसूल करते, त्यांचे वसूल करून घ्यावा, एवढीच माझी शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक कार्यकर्ते एक विषय घेऊन आले की आजच्या दुष्काळी परिस्थितीत महसूलचे असतील किंवा ग्रामपंचायतचे अधिकारी असतील यांनी मुख्यालय थांबावे असे शासनाचे आदेश आहे. मात्र एक धक्कादायक महाराष्ट्र ह्या तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आज उघडकीस आलेला आहे. कारण अनेक ग्रामसेवकांनी आपण मुख्यालयी राहतो असे ठराव देऊन शासनाकडून दरमहा पाच हजार रुपयाची घरभाडे वसूल केलेले आहे. मात्र आज जर बघितलं तर आम्ही ह्या माहितीच्या अधिकारात ही माहिती घेतली, हे ग्रामसेवक यांनी खोटे ठराव दिलेले आहेत, ग्रामपंचायतीत ते ठराव सादर केलेले आहे आणि ते शासनाची पाच हजार रुपये दरमहा पगारात घेत आहे, पण ते मुख्यालय राहत नाही. ही परिस्थिती नाटेगाव, ही परिस्थिती माहेगावची आहे, ही परिस्थिती कोकमठाणची आहे, नवे नवे ही तालुक्यातली आहे, जिल्ह्यातली आहे आणि महाराष्ट्रातली आहे. मग जर शासकीय कर्मचाऱ्याला मुख्यालयी थांबण्याचे आदेश असतील आणि तरी देखील हे शासकीय कर्मचारी पाच पाच हजार रुपये शासनाकडून वसूल करून त्या मुख्यालयावर थांबत नसतील, जनतेचे प्रश्न समजून घेत नसतील किंवा ते शासनापर्यंत पोहोचवत नसतील तर याच्यावर शासन काय कारवाई करणार, याकरता हे ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं आहे. आज मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर तातडीने कारवाई करू, पण आम्हाला त्या कारवाईच्या बाबतीत शंका वाटते. कारण एक म्हण आहे, उंदराला मांजर साक्ष, तशा पद्धतीने एकमेकाला अधिकारी सपोर्ट करतात, पण जर ते थांबवायचं असेल, हा खूप मोठा प्रमाणावर झालेला भ्रष्टाचार आहे आणि हा थांबवायचा असेल तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती राहील, ग्रामविकास मंत्र्यांना विनंती राहील की हा हा विषय तातडीने आपण पटलावर घ्यावं आणि हा विषय मार्गी लावावा आणि जे ग्रामसेवक किंवा जे महसूल अधिकारी असतील, जे त्या गावात असतील, मुख्यालय असतील, त्यांनाच घरभाडे देण्यात यावे.
आज पंचायत समिती येथे ढोल बजाव आंदोलन करण्यात आले येत आहे. ढोल बजाव आंदोलनाला आम्ही सगळे कार्यकर्ते, सामाजिक सगळ्यांनी आज पाठिंबा देऊन आणि आंदोलनाला बसलेलो आहे. परिस्थिती एकंदर बघता का कोपरगाव तालुक्यातील माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता धक्कादायक प्रकार हा उघडकीत आलेला आहे का ग्रामसेवक हे खोटे ठराव देऊन पा म प्रति महिन्याला पाच हजार रुपये भाडं हे काढत आहे, अशी माहिती अधिकारामध्ये आम्ही माहिती मागवली असता हे उघड झालेलं आहे. आणि आमच्या माहेगाव देशमुखचा माहेगाव देशमुखचे ग्रामसेवक शेळके भाऊसाहेब यांनी कर्मचाऱ्याचंच घर दाखवलेलं आहे. ऑलरेडी त्या कर्मचाऱ्याच्याच घरामध्ये चार कुटुंब आहे भाऊसाहेब, त्यांनाच राहायला जागा नाही आणि त्या कर्मचाऱ्याचं घर दाखवून घरभाडं भत्ता यांनी आज काढलेला आहे. कमीत कमी त्यांना आठ वर्ष झालेले आहे आमच्या गावात, आठ ते नऊ वर्ष. तुम्ही विचार करा तर बाकीच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती असन. तर त्यामुळे आज आम्ही पंचायत समिती अधिकारी आमच्यापर्यंत आलेले आहेत, त्यांनी सांगितले आहे आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये पाठपुरावा करून, शहानिशा करून दोषी व कारवाई करून त्यांच्याकडून घरभाडा वसूल करण्यात यावे. पण आमची मागणी अशी आहे का काही ग्रामसेवक आता रिटायर होऊ राहिले, त्यांच्याकडून त्यांचावाला तो फ फंड असतो तो फंड देखील यांनी वर रिपोर्ट करून थांबावा आणि त्या दोषी ग्रामसेवकावर कारवाई करावा. आणि कोकमठाणचा देखील एक असा म मोठा प्रश्न इकडं उपलब्ध झालेला आहे का त्या गावामध्ये पाणी नाही, तर त्यासाठी आमचे मच्छिंद्रभाऊ वाळुंज हे देखील आज उपोषणाला बसले, आपलं आंदोलनाला बसले आहे का त्यांच्या गावाला पाणीच प्यायला नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि तिथल्या संस्था असतील, आश्रम असतील, तिथं पाण्याचे वाटप करता आणि इकडं गोरगरीब दलित आदिवासी असतील, बहुजन असतील, या या लोकांना गावामध्ये पाणी नाही, म्हणजे इतकी प परिस्थिती बेकार या कोकमठाण गावामध्ये देखील झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही या सगळ्याला पाठिंबा देऊन आणि आंदोलन ढोल बजाव आंदोलनाला सुरुवात केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.